HM GHATMATA NEWS.
Nagpanchami बघायला जाताना कापरी येथे दुचाकीचा अपघात, जीवितहानी नाही. शिराळा येथील जगप्रसिद्ध नागपंचमी पाहण्यासाठी मिरज तालुक्यातील दोन युवक दुचाकीवरून जात असताना कापरी तालुका शिराळा येथील वळणावर गाडीवरील ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला असणाऱ्या सिमेंट पाईपला धडकली. यामध्ये दोन तरुण गाडीपासून 10 फूट लांब गवतात पडले. धडक एवढी मोठी होती की दुचाकी गाडीचे पुढचे दोन्ही शॉकअब्सर मोडून पडले. नशीब बलवंत म्हणूनच या तरुणांचा जीव वाचला. तर या तरुणांनी नशा केल्याने वळणावर गाडीचा वेग आवरता आला नसल्याचे उपस्थित नागरिकांनी सांगितले. जिल्हा व जिल्ह्याबाहेरून आलेले तरुण नशा करून बेभान गाडी चालवत रोडवरून आरडाओरडा करत असतात. नशा करून रोडवर आरडाओरडा करत नागपंचमी पाहण्यासाठी शिराळ्यात दाखल झाल्याचे दिसून आले. यामुळे शिराळा, वाळवा तालुक्यातून आलेल्या महिला व नागरिकांना या तरुणांचा नाहक त्रास सहन करावा लागला. यामुळे नशा करून हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी शिराळ्यात प्रवेश देऊ नये, असा सूर महिला नागरिकातून उमटला.
HM GHATMATA NEWS.